सडक अर्जुनी वनपरिक्षेत्र कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या सौंदड सहवनक्षेत्रातील गिरोला एक मौजा हेटी गावाजवळ बसस्थानकापासून रस्त्याच्या 10 मीटर अंतरावर 22 फेब्रुवारीला दुपारी अंदाजे 12:30 वाजण्याच्या सुमारास वन्यप्राणी बिबट मृत्यूची घटना निदर्शनास आल्यानं सदर घटनेची माहिती प्राप्त होताच सडक अर्जुनी वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी, सौंदड क्षेत्र सहाय्यक, गिरोला वनरक्षक, पोलीस पाटील व इतर कर्मचारी यांसह मोक्यावर उपस्थित होऊन मौका स्थळाची तपासणी करून मृत बिबट्याची पाहणी केली असता मृत बिबट्याचे सर्व अवयव साबूत असून मृत बिबट वयवर्ष अंदाजे 4 ते 5 असल्याचं दिसून आले. क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडून मौकास्थळाचा पंचनामा नोंदवण्यात आलाय. सदरचे ठिकाण रस्त्याच्या बाजूला असल्यानं शवविच्छेदन करिता मृत बिबट्याचे शव सौंदड येथील वनविभागाच्या क्षेत्रात हलवण्यात आलं. सदर घटनेच्या अनुषंगानं उपवनसंरक्षक यांच्या स्तरावर मृत बिबट्याचे शवविच्छेदन व पुढील आवश्यक कार्यवाही करता उपवनसंरक्षक गोंदिया वनविभाग यांच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. सौंदड येथे घटनास्थळी गोंदियाचे उपवनसंरक्षक प्रमोद कुमार पंचभाई, नवेगाव बांधचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनय जगदाने, NNTRचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघराज तुलावी, सडक अर्जुनी तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार JR Jambhulkar, मानद वन्यजीव रक्षक मुकुंद धुर्वे, गोंदिया हिरवळ बहुउद्देशीय संस्थेचे संचालक रुपेश निंबार्ते तसेच गिरोलाचे पोलीस पाटील संजीव धुप्पचारे यांनी भेट दिली आहे. सदर ठिकाणी समितीचे सर्व सदस्यांसह पशुचिकित्सक चमूंकडून मृत बिबट्याचं शवविच्छेदन करण्यात आलं. तसेच उत्तरीय तपासणीसाठी प्रयोगशाळेत नमुने पाठवण्याकरता आवश्यक नमुने गोळा करण्यात आले. त्यानंतर सर्व वन अधिकारी व वनकर्मचारी यांच्या उपस्थितीत मृत बिबट्याचे शव संपूर्णतः जाळून नष्ट करण्यात आलं. शवविच्छेदन निरीक्षणानुसार सदर बिबट मादीचा मृत्यू हा रस्ता अपघातात अज्ञात वाहनाच्या धडकेत दुखापत व छातीला जबर मार लागून आंतरिक रक्तस्रावामुळे झाला असल्याचं निदर्शनास आलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.